मनपा आयुक्त डॉक्टर प्रवीण आष्टीकर यांनी मंगळवारी सुकडी कंपोस्ट डेपो आणि अकोला येथील घनकचरा प्रकल्पाची, तारखेडा येथील नव्याने उभारण्यात येणाऱ्या दवाखान्याची, ट्रान्सपोर्ट नगर येथील अग्निशमन केंद्राची पाहणी केली. महानगरपालिका आयुक्त डॉक्टर प्रवीण आष्टीकर यांनी सुकडी कंपोस्ट डेपो व अकोली घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पाची पाहणी केली. सदर दोन्ही प्रकल्प कार्यान्वित झाले असून या प्रकल्पाची संपूर्ण माहिती आयुक्तांनी जाणून घेतली. यावेळी पर्यावरण संवर्धन अधिकारी महेश देशमुख, शहर अभियंता रवींद्र पवार, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सीमा नेता, उपअभियंता श्यामकांत टोपरे, श्रीरंग तायडे, लक्ष्मण पावडे, अभियंता विवेक देशमुख उपस्थित होते. आयुक्तांनी मौजा तारखेडा येथील दवाखान्याला भेट दिली. या दवाखान्याचे सिव्हिल वर्क हे एकतीस जानेवारी पर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश यावेळी त्यांनी दिले. आरोग्य विभागाने त्वरित निविदा लावण्याची प्रक्रिया करावी. मनपा आयुक्त डॉक्टर प्रवीण आष्टीकर यांनी आज ट्रान्सपोर्ट नगर येथील अग्निशमन केंद्राची पाहणी केली. पाहणी करताना त्यांनी कर्मचाऱ्यांना स्पष्ट सूचना दिल्या की हा विभाग अत्यावश्यक सेवेमधील असून या विभागाने सदैव तत्पर राहणे गरजेचे आहे. या ठिकाणी लागणारे साहित्य उपलब्ध करून द्यावे असे आदेश मनपा आयुक्तांनी दिले आहेत. या पाहणी दरम्यान शहर अभियंता रवींद्र पवार, तांत्रिक सल्लागार जीवन सदार यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.